एकदम राईट टायमिंगला याची एंट्री झालेली आहे, त्यामुळे मी प्रचंड खुश आहे, कारण का सध्या मला खूप गरज होती. आणि माझं जे पहिलं कुकर आहे ते तुम्ही पाहिलं असेल, लग्नातलं जे होतं ते खराब झालेलं, त्यामुळे दुसरं एक आम्ही मागवलेलं, ते छोटूसं आहे आणि त्याची पण शिट्टीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. सो बऱ्याच गोष्टी आहेत. बाहेर प्रचंड मोठा पाऊस सुरू आहे, मी दाखवते तुम्हाला. कोल्हापूरचा पाऊस मोठा आहे एकदम. आणि आपल्याला झाडं वगैरे पण शिफ्ट करायची आहेत, कारण का इथं खूप जास्त मेसअप व्हायला लागले आणि झाडं सगळे जिवंत आहेत, म्हणजे आपण जे आयडिया केली होती ती कामी पडली. तर हे आहे अगारोचं इलेक्ट्रिक rice कुकर, तीन लिटरचं आहे हे आणि आमच्या फॅमिलीसाठी मला तर वाटतं इनफ आहे, नव्हे जास्त म्हणजे जरी आणखी काही मंडळी आली पाहुणे रावळे तरीसुद्धा याच्यात बऱ्यापैकी जेवण बनवू शकतं. कधी कधी खूप साऱ्या अडचणी येत असतात आणि आपल्याकडे एखादं तरी असं इलेक्ट्रिकल rice कुकर असायला हवं असं मला वाटतं. तर याचे काही जे फीचर्स आहेत किंवा हे कसं यूज करायचं, कसं क्लीन करायचं किंवा याच्यासोबत काय काय गोष्टी आहेत, तर चला तर मग याच्याविषयी अजून माहिती आपण जाणून घेऊ. हे आहे अगारोचं इलेक्ट्रिकल rice कुकर. याच्यासमोरच हे डिजिटल कंट्रोल पॅनल दिलं गेलेलं आहे आणि हो, eight in one cooking मोड्ससुद्धा दिले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये white rice, brown rice, low carb rice आपण बनवू शकतो. आणि समोर हे गोल जे बटन दिसतंय तर ते ऑन ऑफचं बटन आहे, याच्या मदतीने आपण हे चालू बंद करू शकतो. एवढंच नव्हे तर याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण कुक करू शकतो, जसं की डाळ असेल, दलिया असेल, इडलीसुद्धा स्टीम करता येते, ढोकळा बनवता येतो, केक बनवता येतो, मोमोज. आणि काही रेसिपींच्या बाबतीत बघा आपल्याला स्लो कुक करावं लागतं, जसं की दाल मखनी असेल, पनीर असेल, तर ते सुद्धा आपण याच्यात बनवू शकतो. आणि कुठे बाहेर जायचं असेल तर टायमर सेट करून जाऊ शकतो, ते ॲटो शट ऑफ होतं बनल्यानंतर. आणि हो, कीप वॉर्मचा सुद्धा इथं ऑप्शन आहे, ज्यामुळे जेवण बराच वेळ गरम राहतं. इथं वरती हे बटन दाबलं की अशा पद्धतीने हे ओपन होतं. याच्यामध्ये मेजरिंग कप आणि स्टीमर बाउल सुद्धा दिला गेलेला आहे. याच्यामध्ये बरेच सारे पदार्थ आपण स्टीम करू शकतो. शिवाय यानंतर दुसरा नॉनस्टिकचा बाउल दिला गेलेला आहे. मेन म्हणजे तीन लिटरचा हा बाउल आहे, त्यामुळे खूप जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा आपण याच्यामध्ये जेवण बनवू शकतो. बरं, याच्यासोबतच आपल्याला स्पॅच्युला, लेडर आणि मेजरिंग कप सुद्धा रिसीव्ह होतो. शिवाय युजर मॅन्युअल सुद्धा त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. याला एक वर्षाची वॉरंटी आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळे इन्स्ट्रक्शन्स दिले गेलेले आहेत, कसं यूज करायचं, कसं असेंबल करायचं, या सगळ्या गोष्टी. तसं तर यूज करणं खूप सोपं आहे. याच्या बाजूलाच तुम्हाला कंडेन्स कलेक्टर लावलेलं दिसून येईल. त्यासोबतच या इथं रिमुवेबल स्टीम वेंट दिलं गेलेलं आहे, जिथून हवा जाते आणि हे आपण क्लीन करण्यासाठी अशा पद्धतीने रिमूव्हसुद्धा करू शकतो. याच्यासोबत अशा पद्धतीचा पॉवर कॉर्ड रिसीव्ह होतो, तो आपल्याला इथे जस्ट अटॅच करायचा आहे आणि लगेचच पॉवर ऑन होते. आत्ता बनवायचा आहे मला rice, त्यासाठी मी एक मेजरिंग कप तांदूळ घेतला आहे, तो स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेते.
या इथे एक छोटीशी टीप देते, ज्यांना गार्डनिंगची आवड आहे तर त्यांनी हे पाणी न फेकून देता झाडांना जर घातलं तर झाडं खूप चांगली येतात. rice वॉटर खूप हेल्पफुल असतं. त्यानंतर मग थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून हा तांदूळ भिजू देऊ. तोपर्यंत इकडे मी ऑन केलेला आहे आपला rice कुकर आणि आता व्हाईट rice हे सेटिंग ऑप्शन मी ऑन केलं आहे. त्यानंतर या कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, कारण मला जिरा rice बनवायचा आहे. थोडेसे जिरे टाकले, जिरे छान तडतडायला लागले की त्याच्यामध्ये आपल्याला दोन मेजरिंग कप पाणी टाकायचं आहे. एक कप आपण rice घेतलेला आहे त्या अनुषंगाने. तुम्ही हवं तर याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा घालू शकता. तुम्ही कशा पद्धतीने जिरा rice बनवता ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्यामध्ये तांदूळ टाकल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, ज्यामुळे अजूनच अप्रतिम लागतो हा जिरा rice. तर आता याला छान मिक्स करून घेतलं आहे मी आणि आता याचं झाकण आपण बंद करून घेऊ. आपण झाकण लावल्याबरोबर ते ॲटोमॅटिक लॉक होऊन जातं आणि आता आपला भात शिजतोय तोपर्यंत डाळीसाठी आपण प्रिपरेशन करूया. आता इथे आम्ही तिघंच आहोत, त्यामुळे मग जास्त डाळ लागत नाही. तर साधारण पाऊण कप डाळ घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकले, स्वच्छ धुवून घेतली ती डाळ. दोन तीन पाण्याने डाळ धुवून घेतल्यानंतर परत याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून ती भिजू द्यायची आहे. pregnancy मध्ये वेट गेन झाल्यानंतर पायावरती खूप लोड येतो आणि उभं राहून स्वयंपाक बनवताना खूप कंटाळा येतो. तर आज हॉलमध्ये माझं निवांत मस्तपैकी बनवणं चाललं. एक तर पेटपूजा पण होईल, इच्छा नव्हती जास्त काही कुक करायची, सो अगदी लाईट लाईट चाललं आहे आज. माझं आणि श्रीचं डाळ भातावर ॲडजस्ट होतं, परंतु यांचं कसं की भाकरी किंवा चपाती तरी लागते सोबत, तर म्हटलं भाकरी टाकून घेते तोपर्यंत आपला भात पण शिजेल. आणि मी जे ऑप्शन आता हे rice कुकरचं सांगितलं ते बॅचलर जे असतात त्यांच्यासाठी किंवा हॉस्टेलवर राहणारे त्यांच्यासाठी सुद्धा खूप बेनिफिशियल आहे. तर माझ्या भाकरी होईपर्यंत या इथं आता रेडी झाला की नाही आपला भात ते बघू, कारण भाकरी अगदी तीनच होत्या आणि एक छोटंसं पिल्लू अशा चार टाकलेल्या. तोपर्यंत भात शिजतोय का नाही ते आता लगेच आपल्याला लक्षात येईल. आणि हे जस्ट अशा पद्धतीने हे बटन प्रेस केलं की हे ओपन होतं. पाहू शकताय आपला rice एकदम परफेक्ट असा शिजलेला आहे. जसं मी सांगितलं की आता हे कधी कधी बंदोबस्ताला गेल्यानंतर सुद्धा यांना बऱ्याचदा काही प्रॉब्लेम्स येतात, कधी कधी वेळेवर जेवण वगैरे मिळत नाही, तर हे जर कॅरी केलं तर वरण भात तरी ते बनवून खाऊ शकतील अशा पद्धतीने हे आहे. म्हणजे तुम्ही बॅचलर असाल किंवा हेसल फ्री तुम्हाला कुकिंग हवी असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला एखादा rice कुकर घ्यायचा असेल तर हा मल्टीपर्पज असल्यामुळे तुम्ही नक्कीच याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तुम्हाला घ्यायचं असेल लिंक सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्यात, नक्की चेकआउट करा. एकदम छान मस्त असा आपला भात मोकळा मोकळा शिजलाय आणि मस्त झालाय. तर चला मी आता श्रीला देते, त्याला असंच खायला आवडतो त्यामुळे आता त्याला मी असंच देते. आपण ही डाळ जी भिजवून घेतलेली होती तुरीची तर ती आता याला लावूया. rice कुकरचा जो बाऊल होता त्याच्यामध्येच आता मी ही डाळ टाकते. याच्यातलं एक्स्ट्रा पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकते. तुम्हाला आवडत असेल तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता आणि मीठसुद्धा चवीनुसार टाकले. याचं झाकण बंद करून घेतलं. rice कुकर ऑन केलेला आहे. पॉवर ऑन केल्यानंतर इथं मी डाळीचं ऑप्शन चूज केलं आहे आणि त्यानंतर मग आता बघूया हे किती वेळात रेडी होते. तिचं अचानक चाललं की मला भाकरी नको म्हणून, त्यामुळे मग मी पटकन आता चपाती बनवून घेते. आणि चला आता तिकडे आपलं जे rice कुकर आहे ते पण लावलं आहे, तर तोपर्यंत माझं इकडे चपातीचं होऊन जाईल.
आपण ज्या दिवशी ठरवतो ना की आज खूप जास्त काही बनवायचं नाही, त्या दिवशी आवर्जून गोष्टी वाढतात. आता लहान मुलांचं कसं असतं, बालहट्ट, स्त्रीहट्ट आणि राजहट्ट ते पुरवावेच लागतात म्हणल्यासारखं. त्यांनी rice खाल्ला आणि नंतर मला म्हटलं की मला डाळीसोबत चपाती हवी आहे, मला भाकरी नको, त्यामुळे पुन्हा मी चपात्या बनवायला घेतल्या. बघू आपण डाळ शिजली का नाही ते. तुम्ही मध्ये मध्ये एक दोन वेळा झाकण उघडून चेक करू शकता डाळ शिजली की नाही ते. आणि डाळ एकदम परफेक्ट शिजलेली आहे. आता माझं तिकडचं kitchen मधलंही आवरलं तर आता ही फेटून घेते आणि इकडे याच बाउलमध्ये मी आता क्लीन करून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते याच्यामध्येच आपण कशा पद्धतीने तडकासुद्धा देऊ शकतो. तर जिरं मोहरी टाकलेली आहे, ती तडतडली की त्याच्यामध्ये थोडासा लसूण घालते, हिंग आणि त्यासोबतच कढीपत्ता घातल्यास अप्रतिम चव लागते डाळीची. हिरवी मिरचीची मी ही डाळ बनवणार आहे. आणि आता हे छानपैकी फ्राय झालं, तडतडलं की याच्यामध्ये जी घोटून घेतलेली डाळ आहे ती आपण टाकायची आहे. अगदी पटकन होऊन जाते. आणि तुम्ही याच्यामध्येच पनीर किंवा अदर कुठली स्पेशल भाजी बनवणार असाल तर तीसुद्धा बनवू शकता. थोडासा मी इथं आपला मसाला टाकलेला आहे जो की सांबर मसाला आहे. आणि आता डाळ बघा कशी छान शिजली आहे ती. रेग्युलरची आपण डाळ बनवतो ना त्यापेक्षा सुद्धा छान. आणि याच्यातली काही सपक मी स्त्रीला ऑलरेडी जेवायला दिलेली आहे, याच्यामध्ये त्याचं जेवण झालंय. आता हे तडका देऊन मग आम्ही जेवायला बसू. तर फोडणीचं वरण बनवताना तुम्ही सांबर मसालामध्ये टाकता की नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही नसेल टाकत तर ह्यावेळी नक्की ट्राय करा, खूप छान चव येते. आता फोडणीचं वरणसुद्धा आपलं इथं मस्त रेडी झालेलं आहे. आणि मला आज या rice कुकरची एवढी मदत झाली आहे कारण माझा गॅस जो आहे त्याचं शेगडीचं एक बर्नर बंद पडलेलं आहे आणि मग मला परत भाकरी सगळं झालंच परत कुकर लावावं लागलं असं. आणि कुकर पण माझं सध्या इतकं काही व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे हे खूप जास्त काम वाचवलं यांनी माझं आज. जिरा rice आणि मस्त असं फोडणीचं वरण, मी फोडणीसुद्धा त्याच्यातच दिली आणि खूप छान तयार झालं आहे. भात एकदम मोकळा मोकळा तयार झाला, पाहू शकताय, एकसुद्धा शीत असं हे नाही आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बॅचलर असाल, बिगिनर असाल तर असं जर एखादं तुमच्याकडे छानपैकी rice कुकर असेल ना तर पटकन वरण आणि भात तरी आपल्या स्वतःपुरता आपण नक्कीच बनवू शकतो. शिवाय याच्यात आणखी खूप सारे पदार्थ बनतात, इडली असेल किंवा मग मोमोज असतील किंवा पनीरची कुठली भाजी, तर ते सगळं सगळ्याच व्हेजिटेबल आपण त्यात बनवू शकतो. आपण फक्त आमच्याकडे याच्यात कोथिंबीर नव्हती. तर चला आता खूप भूक लागली आहे, तर माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत आणि यांच्यासाठी एक भाकरी पण केलेली आहे मी, कारण स्त्रीला चपाती हवी होती, यांना भाकरी. सो आता आम्ही जेवण करून घेतो आणि यांना कशी वाटते याच्यातली टेस्ट ते सुद्धा विचारू.
आगारोचं हे इलेक्ट्रिक rice कुकर मला तरी खूप आवडलंय. एकदम हँडी आहे. शिवाय गॅसच संपला, कधी काही अडचणच आली, काहीही इमर्जन्सी असेल तर त्यावेळी हे खूप जास्त बेनिफिशियल ठरतं. वरण भात बनवून तरी आपण खाऊ शकतो. तसं तर याच्यात बऱ्याच गोष्टी बनतात, मल्टीपर्पज आहे. जर तुम्हाला सुद्धा मागवायचं असेल तर सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिकडे जाऊन तुम्ही हे नक्कीच परचेस करू शकता.